श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर कसे सगळे मस्त ना? तर मी पण मस्त. तर बहीण चाललेली आहे आज गावाकडं, आईकडं. तर त्याच्यासाठी इथं भाऊबीजेचं पोरांना ओवाळायचे, त्याच्यामुळे छोटीशी रांगोळी काढली मी आणि त्यांना ओवाळायसाठी. तर शिवा गावाकडंच आहे, त्याच्यामुळं स्वरूप आणि दादा हे दोघंच होते इथं. तर चला आता पटकन पोरांना ओवाळून घेऊ.
परी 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 शांत
तर हे स्वर स्वरूप आणि परी दोघं माझ्या बहिणीचे मुले
असं ताट धरा.
आणि हा आपला दादा. नंतर ओवाळून झाल्यावर थोडा वेळ बसलो होतो आम्ही दोघी गप्पा मारत. त्यानंतर आता ते चालल्यानंतर हळदी कुंकू.
यशस्वी भव. हा चल. लय हसत जाऊ नका म्हणून करू का? हा
बाय बाय.
अगं बाई, मोठा तुमचं नाही का? या.
आणि माझं बी.
दादा आपण जाऊ जाऊ आपण.
आशीर्वाद भव. मला जाऊ दे की. ह्याचं लय
बॅट कशाला आता?
आम्हाला खेळायला.
बाय परी.
Bye bye. Bye bye. Bye bye.
Bye. एवढे जण गाडीवर कसे जाणार आहेत काय माहिती. होय, एवढे जण कसे जाणार आहेत गाडीवर आता?
ते तेच म्हणलं काका आम्ही सायकली का काका म्हणलं नको. येऊ का काका सायकलीवर? जातो का?
परी तू पुढं बस.
ए, बस बस ना. नाही. पुढं बस, पुढं बस. दादा तू पुढं बस. माय ऐकतो तुम्हाला दिसत का माय ऐकलं? येळ टाकू नको. मला पुढे बसायचं लय अवघड होतं ते. मला नाही बसता येत म्हणून.
आता तू कुठं बसती? रेल्वेचा डब्बा बघा. परी खाली वाकून बस पुढं जरा. बाय.
चला आता बहीण गेले, पोरं पण गेले, सगळेच गेले. तर कपडे राहिले होते धुवायचे, मी आता आधी कपडे धुवून आले ते गेल्यानंतर सगळे. आणि मग आता म्हटलं की व्हिडिओ शूट करावा थोडासा आणि लागावं आपलं कामाला हॉटेलच्या तयारीला. तर चला, तुमची कशी दिवाळी झाली, कोण कोण आलतं गेलतं सांगा कमेंट करून. तर मला माझी फक्त बहीणच आली होती, बाकी कोणी नाही. तर ती पण गेली आता, एक दिवशी परवा आली होती, काल राहिली आणि आज गेली. तर तिच्या पण सुट्ट्या नाही आहेत जास्त दिवस, त्याच्यामुळं मग आईकडं राहणार आहे आज आणि उद्या जाणार आहे नगरला. तर त्यासाठी मग जायला तिला थांब म्हटलं होतं, पण नको म्हटली, आईकडं राहते एक दिवस आणि मग जाते. तर पोरं पण सगळेच गेले तिकडं, तिचे पण पोरं नाही राहिले, त्यांना पण आजी आजीकडं राहायचं होतं आणि माझ्या पोरांना पण आजीकडंच राहायचं होतं. त्याच्यामुळं दोघं ते पण दोघं गावाकडं राहणार आहेत आणि हे दोघं पण. तर चला आता मी लागते माझ्या तयारीला, आणि कारण एकटीच आहे आज, तर सामान खाली न्यायला गाडीत ठेवायला पण कोणी नाही आहे, पोरं नाही आहेत आणि घरचं आवरायला पण मदतीला कोण नाही. त्याच्यामुळं मला आता एकटीला लवकर लागते जरा. आता वाजलेत एक आणि आता लागते तयारीला. तर.